नमस्कार मित्रांनो, प्रत्येक मुलगी किंवा स्त्री अगो आपला बॉयफ्रेंड बनवण्या अगोदर ती त्या मुलामध्ये किंवा पुरुषांमध्ये या गोष्टी नक्कीच पाहतात. मित्रांनो, जर का या गोष्टी एखाद्यामध्ये असतील तर मुली त्याला गमवायला सुद्धा घाबरतात. जर तुमच्यामध्ये ह्या क्वालिटीज असतील तर स्वप्नात पण मुलगी तुम्हाला सोडणार नाही. मुलगी नेहमी म्हणेल की तुम्ही तिच्यासोबत राहा, ती तुमच्यापासून लांब जायला घाबरेल. तर काय गुण असावेत तुमच्यात ज्यामुळे तुमचं नातं कधी तुटणार नाही, यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, इमोशनल सपोर्ट इमोशनल सपोर्ट करणारे पुरुष किंवा मुलं बघा. मुली इमोशनल खूप असतात, त्यामुळे त्यांचा बी एफ की पार्टनर त्यांच्या फिलिंग्स समजून घेणारा, त्यांना सपोर्ट करणारा असेल तर मुलगी नक्कीच त्यां तुमच्यावरती फिदा होते. कारण प्रत्येक गोष्ट ती तिच्या आईवडिलांना नाही सांगू शकत आणि ती तुम्हाला सोडून कुठे जाणार देखील नाही, कारण तुम्ही तिला एक मानसिक आधार दिलेला असतो. नंबर दोन, पैसे कमावणारी मुलं. जर तुम्ही काही काम करत नसाल, पैसे कमावत नसाल, तर प्रत्येक वेळी फ्री राहत असाल तर अशा वेळी मुली कधी तुम्हाला तिचा लाईफ पार्टनर किंवा बी एफ बनवणार नाहीत. ती तुमच्यासोबत शॉर्ट टाईम रिलेशनमध्ये राहील, पण अशा परिचित लाईफ पार्टनर म्हणून सिलेक्ट करणार नाही. माहिती आहे, प्रेम महत्त्वाचं आहे, पण तेवढाच पैसा पण महत्त्वाचा आहे. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये रिलेशनशिपचं लग्नात रूपांतर करणार असाल तर पैसे कमवायला तर पाहिजेतच. माझ्या बोलण्याने वाईट वाटून घेऊ नका, पण जास्तीत जास्त मुली तिचा लाईफ पार्टनर पैसेवाल्यांच्या दृष्टीने पाहत असतात. म्हणून लाईफमध्ये मुलांना पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. तिसरं म्हणजे बऱ्याच मुलींना अशी मुलं आवडतात त्यांना गाईड करतात. म्हणजेच मुलगी जर काही बोलत असते ते बरोबर आहे की चूक आहे, तिला गाईड करत असाल किंवा जर ती तुम्हाला विचारत असेल की तुमच्याकडून काही सजेशन पाहिजे असेल आणि तुम्ही ते देत असाल तर अशा मुलांसाठी मुली वेड्या होतात. जर तुम्ही लाँग टाईम रिलेशन पाहिजे असेल तर ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.